श्री गुरुदेव दत्त. श्री गुरु दत्तात्रय प्रभूंना माझा नमस्कार असो. श्री श्रीपाद श्री वल्लभांना माझा नमस्कार असो. श्री नृसिंह सरस्वती महाराजांना माझा नमस्कार असो. श्री स्वामी समर्थ महाराजांना माझा नमस्कार असो. श्री गुरुचरित्र अध्याय 29वा. श्री गणेशाय नमः. नामधारक विन्वी सिद्धासी मागे कथा निरोपिलीसी भस्म महात्म्य श्री गुरुसी पुसिले त्रिविक्रम भारतीने. श्री गुरु म्हणती त्रिविक्रमासी भस्म महात्म्य मदपुससी एक चित्त करुणे मानसी सावधान ऐकपा. पूर्वापरी कृतयुगी वामदेव म्हणजे योगी प्रसिद्ध गुरु तो जगी वर्तत होता भूमीवरी. शुद्ध बुद्ध ब्रह्मज्ञानी गृहदारादी वर्जुनी काम क्रोधादी त्यजुनी हिंडत होता महीवरी. संतुष्ट निस्पृह असे मौनी भस्म सर्वांगी लावणी जटाधारी असे मुनी वल्कल वस्त्र वाग्रजीन. ऐसा मुनी भूमंडळात नाना क्षेत्री असे हिंडत पातला क्रौचारण्यात जेथे नसे संचार मनुष्य मात्राचा. तया स्थानी असे एक ब्रह्मराक्षस भयानक मनुष्यादी जीव अनेक भक्षित असे परियसा. ऐशा अघोर वनात वामदेव गेला हिंडत ब्रह्मराक्षस अवलोकित आला धावनी भक्षावया. ब्रह्मराक्षस क्षुधाक्रांत आला असे भक्षू म्हणत करा करा दात खात मुख पसरून जवळ आला. राक्षस येता देखोनी वामदेव निशंक धरी म्हणी उभा असे महाज्ञानी पातला राक्षस तया जवळी. राक्षस मनी संतोषत ग्रास बरवा लादत म्हणत भक्षावया कांक्षा बहुत येवणी धरिला आलिंगोनी. आलिंगिता मुनीश्वरासी भस्म लागले राक्षसासी झाले ज्ञान तयासी जाती स्मरण जन्मांतरीचे. पातक गेले जळोनी राक्षस झाला महाज्ञानी जैसा लागता चिंतामणी लोह सुवर्ण केवी होय. समस्त मिळती कामना दुर्लभ सत्पुरुषाचे दर्शन स्पर्श होता श्री गुरुचरण पापा वेगळा होय नर. ऐसा पापिष्ट राक्षस होता मुनीचा अंगस्पर्श गेली क्षुधा तृषा आक्रोश झाला ज्ञानी परियसा. राक्षस ज्ञानी होऊनी लागला मुनीश्वराचे चरणी त्राही त्राही गुरु शिरोमणी तू साक्षात ईश्वर. वामदेव म्हणे तयासी तुवा कवणाचा कवन वंशी ऐसा अघोर ठाई वससी मनुष्य मात्र नसे ते ठाई. ऐकोणी मुनीचे वचन ब्रह्मराक्षस करी नपन विनवितसे कर जोडून एक त्रिविक्रम मुनिराय. म्हणे राक्षस तये वेळी आपणासी ज्ञान झाले सकळी जाती स्मरण अनंत काळी पूर्वापरीचे स्वामी. पूर्वजन्म 25 होतो राजा यवन देशी दुर्जय नाम आपणासी दुराचारी वर्तलो जाण. म्या मारिले बहुत लोक प्रजेसी दिधले दुःख स्त्रिया वारिले अनेक राज्यमध्ये करुनिया. समस्त राजे जिंकोनिया आणि स्त्रिया धरोनिया एक एक दिवस भोगुनिया त्या ते ठेविले अंतर्गृहासी. <clears throat> विप्र होते माझे देशी ते जाऊनी राहिले आणि देशी जाऊनी आणि त्यांचे स्त्रियेशी भोगी आपण उन्मत्तपणे. वर्तता येणे परी देखा व्याधिष्ट झालो यस्माधिकार परराष्ट्र राजे चालोनी ऐका राज्य हारिले स्वामिया. ऐसे परी आपणासी मरण झाले परियसी नेले दूती यमपुरासी मद नरकामध्ये घातले. देवांची सहस्त्र वर्ष देखा 10 वेळ फिरवले ऐका पितृसहित आपण देखा नरक भोगिले येणे परी.
पुढे जन्मलो प्रेतवंशी विद्रूप देही परियसी सहस्र शिष्णे अंगाशी लागली असती परियसा. येणे परी दिव्य शत वर्ष कष्टलो बहु क्षुधार्थे पुनरपि पावलो यम पंत अनंत कष्ट भोगिले. दुसरा जन्म आपणासी व्याघ्र जन्म जीवहिंसी अजगर जन्म तृतीयसी चौथा जाहलो लांडगा. पाचवा जन्म आपणासी ग्रामसुकर परियसी सहावा जन्म जाहलो कैसा सरडा होऊन जन्मलो. सातवा जन्म झालो श्वान आठवा जंबूकमतीहीन नवम जन्म रोही हरण दहावा झालो ससा देखा. मर्कट जन्म एकादश घारी आलो द्वादश जन्म 13वा मुंगुस वायस झालो चतुर्दश. जांबुवंत झालो पंचादश रान कुक्कुट मी षोडश जन्म झालो परियस पुढे येणे अवधारी. सप्तदश जन्मी आपण गर्दभ झालो अक्षहीन मार्जार योनी संभवून आलो स्वामी अष्टादशेशी. 19वे जन्मासी मंडूक झालो परियसी कासव जन्मेसी विंशतीसी 21वा मत्स्य झालो. 22वा जन्म थोर झालो तस्कर उंदीर दिवांध झालो मी बधीर उलूक जन्म 23वा. जन्म चतुर्विंशतीसी झालो कुंजर तामसी पंचविंशती जन्मासी ब्रह्मराक्षस आपण देखा. तू तारक विश्वासी म्हणून माते भेटलासी तुझी दर्शन महिमा कैसी स्पर्श होता ज्ञान झाले. ऐसे म्हणता राक्षसासी वामदेव सांगे संतोषी भस्म महिमा आहे ऐशी माझे अंगीची परियसा. सर्वांग माझे भस्मांकित तुझे अंगा लावले क्वचित त्याने झाले तुझ चेत ज्ञानप्रकाश शतजन्मांतरीचे. भस्म महिमा अपरंपार परिब्रह्मादिका अगोचर याची कारणे कर्पूर गौरव भूषण करी सर्वांगी. जरी तू पुससी आम्हासी सांगेन दृष्टांत परियसी आम्ही देखील दृष्टीसी अपार महिमा भस्माचा. विप्र एक द्रविड देशी आचारहीन परियसी सदारत शूद्रिनिसी कर्मभ्रष्ट वर्तत होता. समस्त मिळून विप्रयाती तया द्विजा बहिष्कारती माता पिता दाई जगोती त्याजिती त्यासी बंधुवर्ग. ऐसा पापी दुराचारी तस्कर विद्येने उदरभरी अनेक स्त्रियांशी व्यभिचारी उन्मत्तपणे परियसा वर्तता. ऐसे एके दिवशी गेला होता व्यभिचारासी तस्कर विद्या करिता निशी वधिले त्यासी एके शूद्रे. वधून या विप्रासी ओढून नेले तिची निशी टाकिले बहिर्ग्रामासी अघोर स्थळी परियसा. श्वान एक तय नगरी बैसला होता भस्मावरी क्षुधाक्रांत अवसरी गेला हिंडत प्रेतगानी. देखोनी तया प्रेतासी गेला श्वान भक्षावसी प्रेतावरी बैसुनी हर्षी क्षुधा निवारण करीत होता. भस्म होते श्वानाचे पोटी लागले प्रेताचे ललाटी वक्षस्थळ बाहुवटी लागले भस्म परियसा. प्राण तेजिता द्विजवर नेत होते यमकिंकर नाना परी करीत मार कैलासपुरीचे शिवदूत. देखोणी आले ते प्रेत भस्म सर्वांगी उजळीत म्हणती याते कवणे नेले याते योग्य शिवपूर केवी नेले ते यमकिंकर म्हणोनी धावती वेगवक्त्र यमकिंकरा मारावया.
शिवदूत येता देखोनी यमदूत जाती पळोनी तया द्विजाते सोडून गेले आपण यमपुरा. यम म्हणजे शिवदूतासी का मारिले माझ्या किंकरांसी, हिरोनी घेतले पापियासी केवी नेता शिवमंदिरा. ऐकोनी यमाचे वचन शिवदूत सांगती विस्तारून, प्रेत कपाळी लांछन भस्म होते परियसा. शिवदूत वचन ऐकून यमधर्म गेला परतून, आपुले दूता पाचारून सांगत असे परियसा. यम सांगे आपुले दूता भूमीवरी जाऊनी आता, जे कोण असतील भस्मांकित त्याते तुम्ही नानावे. वामदेव म्हणे राक्षसासी या विभूतीची महिमा असे ऐशी, आम्ही लावितो भक्तीसी देवादिका दुर्लभ. ऐकोनी वामदेवाचे वचन ब्रह्मराक्षस करी नमन, उद्धरावे जगत जीवन ईश्वर तुची वामदेवा. या भस्माचे महिमान कैसे लावावे विधान, कवणे मंत्र उद्धारण विस्तारुणी सांगमज. वामदेव म्हणे राक्षसासी विभूतीचे धारण मज पुससी, सांगेन आता विस्तारिसी एक चित्ते एकपा. पूर्वी मंदार गिरी पर्वती क्रीडेसी गेले गिरिजापती, कोटी रुद्रादी गणासहिती बैसले होते मोगळेसी. नाना परीच्या गणासहित बैसला शिव मूर्तिमंत, सिंहासन रत्नखचित सप्तप्रभावळींचे. ऐशा सिंहासनावरी बैसलासे त्रिपुरारी, कोटी सूर्य तेजासरी भासतसे परियसा. भाळनेत्र ज्वाळमाळा समर्थ अग्नी जटामंडळा, कपाळी चंद्र षोडशकळा शोभतसे सदाशिव. तक्षक देखा वामकर्णी वासुकी असे काणी दक्षिणी, तया दोघांचे नयन नीलरत्ना परिशोभत असे. नीलकंठ दिसे आपण नागहार आभरण, सर्पचेची करी कंकण मुद्रिकाही देखा सर्पाच्या. मेखला तया सर्पाचे चर्म परिधान व्याघ्राचे, शोभा घंटी दर्पणाचे ऐसे परी दिसत असे. एके हाती त्रिशूल देखा दुसरा डमरू सुरेखा, येरे हाती खड्गतीखा शोभत असे ईश्वर. पानपात्र एके हाती धनुष्य बाणे कर शोभती, खटवांग फरश येरे हाती अंकुश करी मिरवित असे. पंचवक्त्र सर्वेश्वर एक एक मुखाचा विस्तार दिसत असे सालंकार सांगेन एका श्रोतेजन. शुभ्र टिळक कपाळी बरवा शोभे चंद्रमौळी, हास्यवदन केवळी अपूर्व देखा श्रीशंकर. दुसरे मुख उत्तरेसी शोभत असे विस्तारसी, ताम्रवर्णाकार कमळेसी अपूर्व दिसे परियसा. तिसरे मुख पूर्व दिशी गंगा अर्ध चंद्र शिरसी, गटावंदन केली कैसी सर्पवेष्टित परियसा. चौथे मुख दक्षिणेसी मिरवे नीलवर्णेसी, विक्राळ दाढा दारुणेसी दिसत असे तो ईश्वर. मुखांहुनी ज्वाला निघती तैसा दिसे तीव्र मूर्ती, रुंडमाळा शोभती सर्पवेष्टित परियसा. पाचवे असे ऐसे वदन व्यक्ताव्यक्त असे जाण, साकार निराकार सगुण सगुण निर्गुण ईश्वर. ऐसा रुद्र महाभोळा सिंहासनी आरुढला, पार्वती सहित शोभला बैसला असे परमेश्वर. पार्वतीचे शृंगार नाना परीचे अलंकार मिरवित असे अगोचर सर्वेश्वरी परियसा.
कनक चाफे गोरटी, मोतियाचा हार कंठी, रत्नखचित मुकुटी नागबंदी दिसत असे. नाना परीच्या पुष्पजाती मुकुटावरी शोभती, तेथे भ्रमर आलापेती परिमळा लागी परियसा. मोतियांची थोर जाळी मिरीत असे मुकुटाजवळी, रत्ने असती जडली शोभायमान दिसत असे. नासिक बर्वे सकळ तेथे मिरवे मुक्ताफळ, त्यावरी रत्ने सोज्वळ जडली असती शोभायमान. कानी तानवडे बहुवरिया रत्नखचित मिरविलिया, अलंकार महामाया लेईली असे जगन्माता. पीतवर्ण चोळी देखा कूच तट तटीत शोभे निका, एकावळी रत्ने एका शोभत असे कंठीहार. आरक्त वस्त्र नेसली जैसे दाडिंब पुष्पवेली, किंवा कुंकुमे डवरिली गिरिजा माता परियसा. बाहुदंड सुरेखा करी कंकण मिरवे देखा, रत्नखचित मेखळा देखा येईली असे अपूर्वजे. अष्टमीच्या चंद्रासारिखा मिरवे कपाळी टिळक जैसा, त्रिपुंड्र टिळा शुभ्र जैसा मोतियांचा परियसा. नाना परीचे अलंकार अनेक परीचे शृंगार, कवन वर्णू शके पार जगन्माता अंबिकेचा. ऐसा शंभू उमे सहित बैसला असे सभेत, 33 कोटी परिवारासहित इंद्र उभा गोगळसे. उभे समस्त सुरवर देवऋषी सनतकुमार आले तेथे वेगवक्त्रे तया ईश्वर सभेसी. सनतकुमार तयवेळी लागत असे चरण कमळी, साष्टांग नमन बहाळी विनीत असे शिवासी. जय जया उमाकांता जय जया शंभू विश्वकर्ता, त्रिभुवनी तुची दाता चतुर्विध पुरुषार्थ. समस्त धर्म आपणासी स्वामी निरोपिले कृपेसी, भवार्णव तरावयासी पापक्षया कारणे. आणिक एक आम्हा देणे मुक्ती होय अल्पपुण्य, चारी पुरुषार्थ येणे गुणे अनायासे साधीचे. ऐसे विणवी सनतकुमार मणी संतोष होनी ईश्वर, न सांगता झाला कर्पूर गौर सनतकुमार मुनिसी. ईश्वर म्हणे तयेवेळी ऐका देव ऋषी सकळी, घडे धर्म तात्काळी ऐसे पुण्य सांगेन. वेदशास्त्र संमतेसी असे धर्म परियसी, अनंत पुण्य त्रिपुंड्रेसी भस्मांकित परियसा. ऋषी विनंती ऐकोनी सांगे शंकर विस्तारोनी, गोमय द्रव्य देवता अग्नी भस्म करणे परियसा. पुरातनीचे यज्ञस्थानी जे का असे मेदिनी, पुण्य बहुत लावता क्षणी भस्मांकित परियसा. सद्यो जातादी मंत्रेसी घ्यावे भस्म तळहातासी, अभिमंत्रावे भस्मासी अग्निरित्यादी मंत्रे करोणी. मानस्तोकेदी मंत्रेसी संमर्दावे अंगुष्ठेसी, त्र्यंबकादी मंत्रेसी शिरसी लाविजे परियसा. त्रायुषेती मंत्रेसी लाविजे ललाट भुजासी, त्यानेची मंत्र परियसी स्थानी स्थानी लाविजे. मध्यमानामिकांगुळीसी लाविजे पहिले ललाटेसी, प्रतिलोम अंगुष्ठेसी मध्यरेषा काढीजे. त्रिपुंड्र येणे परी लाविजे तुम्ही परिकरी, महेश्वराचे व्रत करी वेदशास्त्री बोलताती. ब्रह्मचारी गृहस्थासी वानप्रस्थ येतीसी, समस्ती लाविजे हर्षी भस्मांकित त्रिपुंड्र. विधिपूर्वक मंत्रेसी जे लाविती भक्तीसी, त्यांची महिमा अपारेसी वंद्य होय देवलोकी. जरी नेने मंत्रासी त्याने लाविजे भावशुद्धीसी, त्याची महिमा अपारेसी एक चित्ते परियसा. रुद्राक्षमाळा जयाचे गळा लाविला असेल त्रिपुंड टिळा, अन्य पापी होय कवळा तोही पूज्य तीही लोकी. ऐसे त्रिपुंड्र महिमान सांगितले ईश्वरे विस्तारून, लावा तुम्ही सकळ जन सनत कुमारादी ऋषीवरवा.
वामदेव महामुनी सांगती ऐसे विस्तारुनी ब्रह्मराक्षसी संतोषुनी नमन केले चरण कमलासी. नमन करून योगीश्वरासी केली प्रदक्षिणा भक्तीसी. विमान आले तक्षणेसी सूर्यसंकाश परियसा. दिव्य विमान बैसोनी गेला स्वर्गासी तक्षणी. वामदेव महामुनी दिदला तयासी परलोक. त्रयमूर्तीचा अवतारू वामदेव तोची गुरु करावया जगदोद्धारू हिंडत होता भूमीवरी. येणे परी त्रिविक्रमासी सांगती श्री गुरु विस्तारसी. त्रिविक्रम भारती हर्षी चरणांवरी माथा ठेवित. नमन करून श्री गुरुसी निघाला आपुले स्थानासी. झाले ज्ञान समस्तांसी श्री गुरुच्या उपदेशे. म्हणून सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार. भक्तिभावे ऐकती नर लाधे चारी पुरुषार्थ. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरु श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्ध नामधारक संवादे भस्म महिमा वर्णनम नाम एकोनत्रिंशोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.